हॅलो.
हाय.
काय करतेस?
बघ ना, कोबी माझा एवढा छान आला होता आणि सकाळी सकाळी मी पाणी घालाय आले तर बघितला तर असा उकलला होता. म्हणजे पाणी जास्त झाल्यामुळे उकलला की कशाने खाल्लाय काय माहीत. मी आता तो काढून टाकणार आहे, म्हणजे खाणार पण नाही आहे. तर आता मी काढते ही. किती छान आलाय ना, खूप मला वाईट वाटलं माहिती आहे का, कारण दिसतोय तर तो उकलल्यासारखाच असा, काही खाल्लेला खाल्लेला असता पडला असता खाली, पण आता इच्छा पण होणार नाही खाण्याची. हेच मेथी किती छान आली माझ्या बघा, हे का किती छान अशी मेथी आलेली आहे. आणि आता मेथी मला ना आता सकाळ सकाळीच म्हटलं ताजे ताजेच मेथी काढूया आणि आपल्या भाजीला. तर आता बघा मी मेथी नाही आहे ना कट करून घेणार आहे आणि कट केली ना की परत आणि फुटून येते. ह्याला आता फुलं पण यायला लागली होती. एवढा छान वास येतोय ना मेथीचा, खूपच छान येतोय. घरची भाजी आणि खूप छान असा आनंद वाटतो, वास खूप छान, घरच्या ताज्या ताज्या भाज्या खायला मिळतात. आणि त्या शेजारीच माझं स्ट्रॉबेरीचं रोप आले बघा किती छान. मी घरी स्ट्रॉबेरी लावली होती, बाजारातून आणली होती आणि अशी पुरली, ती ह्यात आली उगून. त्याच्या शेजारीच माका आलाय, माका मी काढला नाही, म्हणजे तेलात वगैरे टाकता येतो ना म्हणून ठेवला तसाच. मग आता पूर्णच घेतली मेथी मी, झाली की नाही माझ्या एका भाजीची. मी बघा एक आंबाडीचा व्हिडिओ टाकला होता, मी कुठली भाजी टाकली म्हणून, तर ही आंबाडी टाकली होती आणि आता एवढी अशी उगून आली अशी छानपैकी. मी ना ही कोथिंबीर कापून घेतली होती आणि कापल्यानंतर बघा किती छान आणि परत फुटून आली इथं. आणि करडई टाकली होती, करडई पण आली ह्यातमध्ये. आता ही तांदळाची भाजी पण आली, आता ही तांदळाची भाजी पण मी खुडून घेते. हा चवळीचा मोड पण आला आहे, पण हा उपटून घेते कारण हा लय मोठा होतो, परत दुसऱ्या भाज्यांना त्रास देतो. दुधी आहे, चंदन बोटो आहे, थोडा थोडा राहिला आहे चंदन बोटो. आणि करडे करडे आता उद्या घेणार आहे, कारण आता मेथी घेतली ना मी मेथीची भाजी करायसाठी. मेथीत ही भाजी टाकली तरी चालते. लसणात पण तांदूळ आले. फुडून घेतली की परत फुटून येते. हे बघा जास्वंदाचं फुलं आहे ना, आपलं दुसऱ्या जास्वंदाचं कसं आज उमललं की संध्याकाळी सुकतं, पण हे 2 दिवस मस्त असं छान राहतं, म्हणजे आहे असं झाडावरतीच.
हे माझ्या गुलाबाला किती फुलं आलेत बघा. तर ह्याच्यासाठी मी ना बघा अशी लिक्विड तयार करत असते सारखे सारखे. तर मी ना झाडांना घालायसाठी ना सारखं काही ना काही करत असते. तर ही कवट होते, मी कवट फोडले आणि मग भरपूर प्रमाणात होते, काही एक कवट खराब पण निघालेलं होतं. तर हे पाण्यात टाकले सगळं. हे कवट आहे ना हे काही, तर ह्याचं पाणी केलं बघा, 2-3 दिवस झालं. तर ह्यात अगोदरच मी पाणी घेतलं आहे ह्या बादलीमध्ये. तर आता ही वतते बघा. गाळून काय घेतले, कारण त्या बिया आहेत ना परत झाडात उगवून येतात भरपूर प्रमाणात. आणि बिया गाळून परत कचऱ्या आपण जे किचन खत तयार करतो ना त्यात टाकून द्यायचे, मग कुजून जातात परत ते. आणि कवटाचं काय कुजत नाही अजिबात. मग ह्याला मी ना जाळते आणि राख करून झाडांना घालते त्याची. ह्यात बिया निघाल्या. आणि ही मी रात्री केळाच्या सालीचं पाणी, तांदळाचं पाणी ह्याच्यात टाकले, चहा पावडर टाकले आणि गूळ टाकलाय आणि थोडंसं ताक टाकले, दही होतं ते दही टाकले. तर आता हे सगळं असं थोडं थोडं असं ना झाडांना टाकून द्यायचं, म्हणजे फुलं पण छान येत आहे आणि फळं पण येत आहे. तिथं कोबी, छोटासा लाल कोबी, ह्याला पण छोटाला, ह्याला अजून आलाच नाही. या गुलाबाला थोडं हे कुंदा आहे, आता कुंद्याला पण अशा खूप अशा कळ्या यायला लागल्या. मी एकच जरबेरचं रोप आणलं होतं आणि म्हणजे मला गिफ्ट दिलं होतं. तर एकापासून मी 3-4 रोपं तयार केले आणि त्याला अशी सारखी फळं म्हणजे फुलं येतात. असं जरबेराला पण घालायचं असं फुलांचे छोटे छोटे झाडं. इथं कुंदा आहे, कुंद्याला पण. आणि टोमॅटोची रोपं तयार केलीत घरी, केवढी मोठी झाली बघा. कारण टोमॅटो जो आपला होता ना तो आणून ह्याच्यात टाकला मी त्याचं बी आणि त्याच्यापासून ही रोपे झालेत. आता ह्याला काय काय फुलं पण यायला लागलेत, खूप आहेत. आता काढून परत मी दुसऱ्या कुंडीत लावणार आहे काय काय. हे कोथिंबीरला असं आता धने यायला लागले, वड्या छान होतात अशा. कोथिंबीरचं धने आले की नाही फुलावाल्या वड्या खूप छान लागतात. तर ह्याला ना मी आता आता पुरती घेऊन जाते आणि नंतर मी ह्याला वड्या करायला नेणार आहे सगळे, किंवा धने पण करू शकतो, तसं काही नाही. बस झाले मला आता एवढे.
बघा इथं स्टार कुठं आले, पिकले आता. घेते नाही तर त्याच्या पण आणि काहीतरी खाणार. दोन आलेत. हे पण आता पिकायला लागले, कारण हे पण घेऊन टाकते मी. म्हणजे मला प्रत्येक वेळेस सारखे आपले स्टार फूट खायला भेटतात. त्याला पण आले छोटे छोटे. आणि ते लिक्विड केलंय ना, ते पण मी ह्याच्या स्टार फुटला टाकणार आहे असे, नाही का. किती आलेत इकडे छोटी वरती, इथं तीन आहेत, तिथं तीन आहेत. आणि इथं मिरच्या गच्च भरल्या माझं मिरचीचं रोप मिरचीने. छोट्या बुटक्या मिरच्या आहेत. कसलं भरलंय. असं मी सारखे पाणी वगैरे टाकत असते ना. आणि हा देशी गुलाब आहे, मी कालच गुलाब त्याचे काढून घेतले, कारण खूप गुलाब येतात असं ह्याला. हे बघा किती आले त्याला, असे सुकलेत, वरती कळ्या आलेत. आणि त्या देशी गुलाबाला पण खूप कळ्या आलेत. पानं फुलं पडतात, घेऊन जाते मी. हा बघा बटन गुलाब कसा भरला गच्च. इथं आले लिली आली, गुलाबी लिली आहे, एक आली, अजून उमलली नाही, थोड्या वेळाने उमलेल, मग मी काढून घेते. हे ना आंबट पण खूप छान लागतं, हिरवं असतं ना, असं खूप छान लागतं खायला. दिसतंय का नाही ना? बघा टोमॅटो किती आलेत. <laughs> प्रत्येक व्हिडिओमध्ये माझे टोमॅटो असतातच का नाही, आणि अशी पण काढ लागेल तशी मी काढून नेतेच, कारण याला खतं वगैरे अशी एवढी असते, त्यामुळे भरपूर प्रमाणात टोमॅटो येतातच आणि सगळ्याच फळाला येतात जास्त. आणि मी कशी लिक्विड असं करून सारखं टाकत असते ना, खत वगैरे हेच असतं. कारली बघा छान, त्यातली दोन कारली मी घेतली. दोनच भेंडी आल्या. आणि जुनं झाड आहे, त्याला फुटून आले खालून आणि त्याला ते दोन भेंडी आलेत.
हे बघा माझे दोडके, हे देशी दोडके आहेत ना, तर असे जास्त असे म्हणजे मोठे दिसतात, कठीण झाल्यासारखे, म्हणजे नाही का निबार झाल्यासारखे. पण हा बघा कवळा आहे, निबार नाही. पण याची भाजी नाही केली तरी मी ह्याची चटणी करणार आहे. तर चटणीसाठी मी घेऊन घेते तोडून असं. आणि इथं जो आहे मोठाच आहे हा, हा जरा असा निबार लागतोय बघा ह्याच्यात होई ना. तर हा मी बी तयार करणार ह्याची, म्हणजे बी तयार केलं की परत लावायचं. इथे पण आहे, हे हा एक चटणी छान होते ह्याची. तर दोन दोडके घेतले. वांग पण आहे एक तिथं छोटस. एक वांग, कच्चं टोमॅटो आहे. अजून येतील वांगे झाडाला. ह्या वांगी भरपूर फुलं यायला लागलेत आता. आणि हे बघा इथं मायाळूची भाजी मी टाकली होती आणि आता उगून आली ह्याच्यात या दुधीबरोबर इथं. आणि एक भेंडीचं रोप आलंय यातच. हे भाजी उगवली, ही भाजी मी उपटून घेते, कारण हा याच्यामुळं ना खूप अशी ही चवळीची भाजी छान आहे खायला पण खूप छान लागते. पण मोठी झाली ना बी तयार होतं आणि परत आपण झाडातनं काढायला गेलो ना तर निघत नाही, एकदम सगळ्या झाडाला मारून टाकते. मग ह्याच्यासाठी वेगळ्याच ठिकाणी लावायची आपली.
यात किती भाज्या आल्या आहेत?
बघ ना, मी चाकवत टाकला होता आणि चाकवतातच मी लसूण असे 4-5 लावले होते म्हणजे असे. आणि लसूण पण छान आला. ह्याच्यात कोथिंबीर पण आहे, ह्याच्यात ना ह्याची भाजी पण आहे, छोटे चिलीची म्हणतात ना, ह्याची चिलीची भाजी पण आहे. हे बटाटा आहे उगवलाय ती. ह्याला ना आम्ही म्हणजे आमच्याकडे का नाही मोठ्या पानाची चिगळ म्हणतात आणि ही खूप छान औषधी असते शुगरसाठी वगैरे ना, सगळ्यात चांगली असते ह्याची भाजी. आणि आम्ही काय करतो गावाला, माझी आजी काय करायची, ह्याच्या ना म्हणजे पानं घ्यायची त्या भरपूर प्रमाणात, ज्वारीचं, बाजरीचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं जे पीठ आहे ना ते असं मिक्स करायची आणि त्याचे असे मस्तपैकी असे मुटके करायचे, उकडून घ्यायची, खूप छान लागतात खायला. आणि हे चाकवत आहे, हे चाकवतच मी टाकला होता आणि त्या चाकवतातच एवढी आली, ठीक आहे. आणि मग त्या दिवशी मी काढून पण नेला थोडा खुडून, तरी तो फुटून आला आहे. हे हा तोडून असे लिहिलेले होते ना, फुटून नेलेले काही फुल तो मला लागला भाजीला पाहिजे होतं म्हणून मी असं तोडून फुटून नेला. ह्याच्या परत फुटे आल्यात. आणि ह्याच्यात सोयाबीन पण उगवलं एक, थोडी कोथिंबीर आणि हा दुधी आहे. हा दुधी आपल्याला खूप औषधी आहे दुधी, त्यासाठी मी काढला नाही, काढणार आहे, कारण हा दुधी मी काढून त्याला वाळवणार आहे, ह्याची पावडर करणार आहे आणि प्यायसाठी, म्हणजे शुगर, ज्याला शुगर असेल त्याने शुगरसाठी पण वापरायची, केसांच्यासाठी तेल तयार करायला लागलो ना आपण तर केसांच्या ते म्हणजे तेल करताना तेलामध्ये टाकायचा, चांगला आहे हे म्हणजे ह्यासाठी. आणि मी रोज एक एक म्हणजे माझं पोट वगैरे साफ होत नसलं ना तर मी रोज सकाळी वरती आली ना झाडांना पाणी घालते आणि असं ह्याचं ना हे ना तोडते, धुवून घेते असं तोडून, म्हणजे असं नाही खात, धुते, कारण काय वरती म्हणजे पक्षी पक्षी फिरतात ना त्यामुळे काय घाण करतात म्हणून धुते आणि सकाळ सकाळ अमावस्या पोटी खाते मी रोज.
टोमॅटोचं मी रोप लावलं होतं एक, तर बघा किती टोमॅटो आले त्याला. म्हणजे मला आता टोमॅटो तर सारखी मी घेतच असते, म्हणजे मला विकत आणावं लागतच नाहीत. माझ्या टोमॅटो ह्या रोप ह्या कुंडीत टोमॅटो आहे, त्या कुंडीत, आणि ह्या तोंडल्याचा वेल आहे. तोंडल्याचा वेल आता मी छाटला होता, आता बघा केवढा झाला. आता छान असे परत टोमॅटो मला तोंडली सापडतील. आपण किराणा माल आणतो ना मार्केटमधले, असले पोते येतात ना ज्वारीची, गव्हाची, बारकीची, बाजरीची पण, म्हणजे जे असेल ते, तर त्याच्यापासूनच मी ना ग्रो बॅग तयार करते. तर कशी करते, तर आता ही जी आहे ना अशी उलटी करायचा आतला हा भाग पूर्ण. असे आपण बॅगा फेकून देतो का नाही, हे काहीतरी करून, तर मी टाकूनच देत नाही. जेवढा होतील ना पार्सलच्या वगैरे आलेल्या बॅगा असतात ना, त्यात मी टाकून देत नाही, त्यात अशी झाडं अशी लावून घेते. तर ही अशी अशी गुंडाळी करायची अशी पूर्ण असा. म्हणजे खालचा भाग आहे ना हा असा बांधून टाकायचा. हे तर हे हरभरा आहे बघा, मी संक्रांतीला आणला होता ना हरभरा, तर असं ठेवलं हे केलेला. तर असा अशी जे असेल ना भाज्या तशा खाली टाकायच्या त्यात. आणि ह्याला कुठं कुठं असे होल आहेत ना, त्यामुळे होल करायची गरज पण नाही, कारण ह्यातून पाणी जातच निघून. असं ह्याच्यात मी हरभरा भरलाय. तर अशी माती टाकायची त्याच्यानंतर. आता हे जे आहे ना सगळं फुलं बिलं पूजेला वापरलेली फुलं वगैरे आहेत ते अशी सगळी ह्याच्यात ती वाटाणा वगैरे हे सगळं असं किचनचं खराच टाकून द्यायचं.
या मातीतनं मी शेणखत टाकले. माती वाळून घेतलेली होती अगोदर, एका कुंडीतली टाकलेली. त्या शेणखत, लिंबोळी खत आणि कोकोपीट जरासं मिक्स करून इथं ठेवलं होतं भरायला म्हणून. आणि असं आणि असंच आता मी 2 दिवस ठेवणार आहे. 2-3 दिवस जरा जे कुजल आणि नंतर मग ह्यात बी टाकणार आहे मी. म्हणजे मला कुठली रोपं लावायची आहेत ना तर ह्यात लावणार आहे. तशीच ह्या पोत्यात लावलेत मी. हे दिसतंय का हे? हे बघा, ह्याचं ह्यात मका उगवली, शेजारीच मोहरी आहे. आता मोहरीची पानं मी घेते भाजीला थोडं. आणि ह्यातच बघा हा चंदन बटवा एकच हा पण घेते मी. आणि हे बघा मका कशी आली छान. त्यातच गोकर्णाचं झाड आलं आहे, वेल आलाय. आता वेल असा मस्तपैकी मी इथं लावणार आहे त्याला. आणि इथं एक भरून घेतलं 4-5 दिवसापूर्वी. हां, कारण इथं जो घेवड्याचा वेल होता ना तो उपटून काढला. का काढला माहिती आहे का? ही माझी पूर्ण वायर आहे ना ती ह्याच्यात गेलेली दिसली मला. ती मला परत कशी निघणार, तर आता ही वाळल्यानंतर मला हळूहळू तोडून काढावं लागेल, कारण पूर्ण वायरच त्यात गुंतली होती, म्हणून हा मला वेल काढावा लागला उपटून. तर आता ह्यात मी काकडी लावणार आहे. का मी दूध हे घेतलेलं, परत पाणी टाकलेलं. किती दिवस झाले आहेत, कारलं पण उगून आले. आत टाकलीत ना अशा भाज्या, त्यात कारलं आले उगून. हे शेणखत वगैरे टाकलं. तर त्यात मी काकडी लावणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला काकडी लावताना. हे ना मी मार्केटमधून काकडीचं बी आणलं आहे, 20 रुपयाचं पाकिट आहे. दोन टाकते, इथे एक टाकते, असे दोन टाकते. आणि ही दोन दुधी भोपळ्यात घरी तयार केलेल्या बी आहेत, मी लावून घेते. आलं तर बघते, उगवलं तर ठेवून द्यायचं असं.
आणून टाकले नाही बी उगवस तर तरी कोथिंबीर पण येते खायला. आता माझ्याकडे आता धने नाहीत नाही ते, तर मी आता आणून उद्या परवा मी ह्याच्यात आणून टाकणार. म्हणजे बिया उगवस तर धनेची बाबा म्हणजे कोथिंबीर पण होती आपल्याला. कारण आता उन्हाळा सुरू होईल ना, म्हणून आताच आपण कारल्याला म्हणजे काकडी लावली ना मी, तर आता बरोबर आपल्याला उन्हाळ्याच्या सीझनमध्ये येतील काकडी खायला. आणि आता ही कारली पण मी ठेवलं आहे ना, कारलं चांगलं आलं तर कारली पण खायला येते. असे भरपूर कारले उगवलेले असतात, आपण टाकतो. मी ज्यावेळी कारली चिरते ना, त्याच्या बिया असतात ना, धुतलेलं जे पाणी आहे ना त्याच्या झाडांना आणून घालते. त्यामुळे ही रोपं आहेत ना ते आपोआप कारल्याची उगवतात, मला लावायची गरज लागत नाही शेवटी. बाय. आपण नंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि काय नवीन प्रकारच्या भाज्या भेटतात बघू. आज मी काय काय घेतले, स्टार फूड मला 2 मिळाले, हिरवे लाल मिरच्या, हे फळ, भेंडी, टमॅटो, कारली, एक वांग, 2 दोडके, मेथी, थोडीशी कोथिंबीर आणि ही चवळीची भाजी. एवढं आज मला माझ्या गार्डनमधनं भेटलं.